मित्रांनो, आज मी आलो आहे कराडमधील जुन्या पुलाजवळील दैत्य निवारणी या देवीच्या मंदिरात. मंदिराच्या बाहेरील वातावरण बघू शकताय. सकाळ सकाळी किती खूप छान प्रसन्न असं वातावरण आहे. चला तर मग आता मंदिरात जाऊया आपण. इथून आत मंदिरात जायचं. मंदिरातून किती छान आहे बघू शकता तुम्ही. तर हे आतून असे मंदिर खूप छान असं दिसतंय. इथं देवीचे नाव लिहिले श्री दैत्य निवारणी प्रसन्न. सकाळ सकाळी मंदिरात आल्यानंतर देवीची जस्ट आता नुकतीच पूजा झालेली आहे. आपण दर्शन घेऊन घे दर्शन घ्या. मी देवीची आता ओटी भरत आहे. अशा रीतीने ओटी भरलेली आहे देवीची. नमस्कार करतो. देवीचे पाया पडल्यानंतर यातूनही मंदिर बघू शकताय तुम्ही. खूप छान असं मंदिर आहे. खूप छान आणि प्रसन्न असं वातावरण आहे. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर थोड्याच अंतरावर चंद्रविलास भुवन हे हॉटेल आहे. इथे खूप छान सकाळचा नाश्ता मिळतो. त्यामुळे त्या त्यामुळे तुम्ही इथे नक्की भेट देऊन इथला नाश्ता करू शकताय. खूप असा खूप छान असा नाश्ता मिळतो इथे. त्यामुळे मी मी तर आवर्जून इथं नाश्ता करायला येतोच. तुम्ही या, नक्की या. हॉटेल आतून किती स्वच्छ आहे. खूप छान असं प्रसन्न असे हॉटेलमध्ये सुद्धा वातावरण आहे. इथे जस्ट आल्या आल्या मी आता पेपर वाचत बसलो आहे. ऑर्डर दिल्यानंतर दहा मिनिटांनं ऑर्डर मिळते, त्यामुळे म्हटलं चला तोपर्यंत पेपर वाचत बसता. हा गणेश हा पण पेपर वाचायला लागला माझ्यामुळे. हा चहा पिऊन पण बसला वाटतं माझ्या आधी. मला काही चहा दिलेलाच नाही वाटतं. राहू दे मग, आपण आपलं पुरी भाजी वगैरे खाता. हा एकटा चहा प्यायला. मस्तपैकी पुरी भाजी आलेली आहे. त्यामुळे माझ्या आधी मला विचारायच्या आधीच चालू केले वाटतं पुरी खायला. पुरी भाजी हा मस्तपैकी कडक अशी पुरी भाजी गरमागरम आलेली आहे. हा मी पण खायला लागलो वाटतं. खावा पुरी भाजी खावा मस्तपैकी गरम गरम. वाव, ब्युटिफुल, एकच नंबर लागते पुरी भाजी. या नक्की.